लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप करताना वंचित बहुजन आघाडीद्वारे केल्या जाणाऱ्या मागण्यांमुळे घायकुतीला आलेल्या महाविकास आघाडीने आता आक्रमक पवित्रा घेतल्याचे वृत्त आहे. त्यामुळे वंचितच्या अटी शर्तीने आणि भूमिकेने हैराण झालेल्या महाविकास आघाडी वंचितशिवाय निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे का, अशीसुद्धा आता चर्चा वर्तवली जात आहे. अनेक चर्चा, प्रस्ताव आणि बैठका निष्फळ ठरल्यानंतर आता आलात तर तर सोबत, नाहीतर तुमच्याशिवाय, अशा विचारात मविआ असल्याचे समजते. शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे नेत्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला एकही प्रस्ताव द्यायचा नाही, असे या बैठकीत ठरल्याचे समजते. अर्थात याबाबत मविआतील कोणत्याही नेत्याने अधिकृत दुजोरा दिला नाही. लोकसभा निवडणूक जाहीर झालीय. केंद्रीय निवडणूक आयोगाने तशी घोषणाही केली. आदर्श आचारसंहिताही लागू झाली. परंतु असे असले तरी जागावाटपावरून सुरू असलेला संघर्ष अजूनही मिटला नाही. हा तिढा कायमच आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडी प्रत्येकवेळी नवा प्रस्ताव आणि नवी मागणी करत आहे. त्यामुळे चर्चा करायची तरी कशी, हा प्रश्न मविआ नेत्यांसमोर उभा ठाकला आहे. वंचितकडून आलेल्या अनेक प्रस्तावांवर मविआमध्ये चर्चा झाली. तसेच मविआकडूनही वंचितला अनेक प्रस्ताव गेल्याचे समजते. तरीही त्यावर तोडगा न निघाल्याने मविआ बचावात्मक पवित्र्यातून बाहेर आल्याचे बोलले जात आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.